मी डॉक्टर किशोर कदम, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय कंधार. या निमित्तानं आपल्याला माहिती देऊ इच्छितो की आपल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये आपण अगोदर जी ओपीडी चिठ्ठी काढायचो ती लिखित स्वरूपात असायची, पण आता हीच पद्धती ई सुश्रुत पद्धती चालू झालेली आहे. या ई सुश्रुत पद्धतीमध्ये रुग्णांचं एक प्रकारचं हेल्थ कार्डच राहणार आहे. आपण ओपीडी चिठ्ठी अशी लिखित स्वरूपात न देता ती आपण ऑनलाईन पद्धतीनं देणार आहोत आणि ऑनलाईन पद्धतीनं ही चिठ्ठी मिळवण्याकरता आभा नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, ते आपल्याला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करावं लागेल. आभाचं फुल फॉर्म आहे आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट. त्या अकाउंटमध्ये तुमची सर्व आरोग्याची माहिती ही सिक्युअर राहणार आहे आणि कायमस्वरूपी स्टोअर राहणार आहे. तर प्ले स्टोअरवरून तुम्हाला अगोदर आभा नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल आणि ती करण्याची पद्धती आम्ही ओपीडीच्या रूमसमोर चिटकवलेली आहे. ते डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला ते एक मोबाईल नंबर दिल्यानंतर तिथं तुम्हाला एक स्कॅनर आहे, तर स्कॅन म्हणून ते ऑप्लि ऑप्शन येईल त्याच्यावर आणि ते स्कॅन केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्येच टोकन नंबर येईल ऑटोमॅटिक आणि तो टोकन नंबर आपण आपल्या ओपीडीच्या कॅबिनमध्ये जे बसलेले आमचे कर्मचारी आहेत त्यांना सांगितल्यानंतर तुम्हाला ते एक मिनटामध्ये तुमची ओपीडीची चिठ्ठी ऑनलाईन पद्धतीने मिळून जाईल. आणि ह्या चिठ्ठीचा फायदा असा आहे की तुम्ही कितीही वेळा जरी आलात आणि त्यावरील सी आर नंबर जर सांगितला तर तुमची दोन मिनटामध्ये ती चिठ्ठी जनरेट होईल, ओपीडी पेपर जनरेट होईल आणि तुम्हाला त्याच्यावरचं सर्व रेकॉर्ड पण तुम्हाला त्या तुमच्या आरोग्याविषयीचं ते त्या त्या या पद्धतीनं मिळू शकेल. हा या या ई सुश्रुत पद्धतीचा पद्धतीचा हा एक फायदा आहे. आता सध्या तरी आपण ओपीडीसाठी हे ॲप्लिकेशन चालू केलेलं आहे आणि काही काळानंतर ओपीडी असेल, तुमचे कॅज्युअलिटी म्हणजे अपघात विभाग असेल किंवा तुम्ही ॲडमिट झालात तर तुमच्या ॲडमिट कशासाठी झालात, कोणत्या आजारासाठी झालात किंवा तुमच्यावर काय उपचार करण्यात आले, ही सर्व माहिती ह्या ऑनलाईन पद्धतीनं तुमची इथे स्टोअर राहील. सध्या तरी आपण ओपीडी पुरतं ही चालू केलेलं आहे, ई सुश्रुत ही पद्धती चालू केलेली आहे. येत्या काही दिवसामध्ये सर्वच विभागामध्ये ही पद्धती चालू करून तुमचे ब्लड रिपोर्ट असतील, तुमचे एक्सरे रिपोर्ट असतील, तुमचे ट्रीटमेंट पद्धती असेल किंवा तुम्हाला कोणती औषधं दिलीत हे असतील, हे सर्व तुमचं रेकॉर्ड कायमस्वरूपी ह्या हॉस्पिटलमध्ये स्टोअर राहणार आहे, शाबूत राहणार आहे. त्यामुळे ह्या सर्व नागरिकांनी शक्यतो हे आभा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यावे आधार कार्डच्या माध्यमातून. आणि ते जर नसेल, आपलं आधार कार्ड चालत नसेल किंवा आपल्या बोटांचे ठसे जुळत नसतील, तर कमीत कमी आपल्याला एक आपल्या घरी जो मोबाईल नंबर आहे, मोबाईल आहे, तो नंबर आपल्याला माहिती असावा. काही रुग्ण वृद्ध असतात, त्यांच्याकडे ही माहिती नसते, तर कमीत कमी त्यांना मोबाईल नंबर तरी त्यांना द्यावा. जेव्हा असं आभा अकाउंट तुम्हाला जनरे ॲप्लिकेशन डाउनलोड करता येत नसेल तर त्या मोबाईलच्या माध्यमातून आमचे कर्मचारी तुम्हाला ती ओपीडी ई सुश्रुत पेपर देण्याचा प्रयत्न करतील. फक्त तुम्हाला एकच करायचं आहे की त्या मोबाईल नंबर तुमच्या जवळ असला पाहिजे, तो मोबाईल जवळ असला पाहिजे. त्यावर एक हे टोकन नंबर येईल, तो तुम्हाला सांगायचा आहे आणि ते सांगितल्यानंतर तुमची ही ई सुश्रुत पद्धतीने हा ओपीडी पेपर तुमचा जनरेट होईल. तर सर्वांनी ह्या व्यवस्थेचा फायदा घ्यावा अशी मी आवाहन करतो.